आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते सारखणी येथे दैनिक देशोन्नती संपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन. किनवट तालुक्यातील सारखणी भागात स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून विकासरत्न आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते दैनिक देशोन्नती संपर्क कार्यालयाचे उद्घाटन मंगलमय वातावरणात पार पडले. ग्रामीण भागात प्रथमच दैनिक देशोन्नतीचे संपर्क कार्यालय सुरू झाल्याने नागरिकांमध्ये प्रचंड उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून सर्व स्तरातून याचे स्वागत आणि अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. याप्रसंगी माननीय जिल्हा परिषद सदस्य संजय राठोड, बाबुराव केंद्रे, आनंद मच्छेवार, मारुती भरकड, प्रकाश कुडुमते, उमाकांत कराळे, श्रीकांत घोडेकर, नैतिक नाईक, शेखर चिंचोडकर, सरपंच सूर्यभान शिडाम, आदिवासी नेते जगन्नाथ गेडाम, भीमराव महाजन, नारायण सांगळे, राज नाईक आदी मान्यवर उपस्थित होते. पत्रकार वर्गातून फिरोज सय्यद, दिनेश चव्हाण, शेख मजहर, जावेद चाऊस, पंकज जयस्वाल यांनी उपस्थिती लावली. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश जाधवर, पोलीस कर्मचारी शेडे, सुभाष कदम, मिलिंद कांबळे, प्रमोद पेटकुले, कैलास कुडमेते, अरुण मडावी, देवेंद्र कोवे यांच्यासह परिसरातील शेकडो नागरिकांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. या नव्या संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील लोकांपर्यंत वेगवान आणि विश्वासार्ह बातम्या पोहोचणार असल्याचा विश्वास आमदार केराम यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व आभार प्रदर्शन दैनिक देशोन्नतीचे पत्रकार त्र्यंबक पुनवटकर यांनी केले. स्वातंत्र्य दिनाच्या पावन दिवशी ग्रामीण भागात पत्रकारितेचे नवे पर्व सुरू झाल्याचे दृश्य सारखणी भागातील नागरिकांनी अनुभवले आहे. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Police News चोवीसला सबस्क्राईब करा.